येस न्यूज मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. शिक्षकांचा सोलापुरात जंगी मोर्चा, दोन आमदारांची उपस्थिती.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी 7 रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
टीईटी सक्तीच्या विरोधात सोलापुरात विविध शिक्षक संघटनांनी काढलेल्या मोर्चाला मोठा प्रतिसाद मिळाला. चार हुतात्मा पुतळा इथून मोर्चाला दुपारी 1 वाजता प्रारंभ झाला. प्राथमिक विभागाचे शिक्षणाधिकारी कादर शेख यांनी संघटनेच्या मागणीचं निवेदन स्वीकारलं. जिल्हा परिषदेसमोर असलेल्या पूनम गेट समोर या मोर्चाचं रूपांतर सभेत झालं. टीईटी सक्तीच्या विरोधात हिवाळी अधिवेशनात तारांकित प्रश्न मांडणार असं आश्वासन आमदार अभिजित पाटील यांनी यावेळी दिलं. शिक्षकांच्या या प्रश्नाबाबत शासनानं तातडीनं निर्णय न घेतल्यास नागपूर अधिवेशनावर महामोर्चा काढणार असा इशारा शिक्षक आमदार दत्तात्रय सावंत यांनी दिला. एकूणच आज दिवसभर Solapur शहर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर विविध संघटनांनी टीईटी विरोधात मोर्चे काढले. सोलापुरातील एसीएस हॉस्पिटलमध्ये कर्नाटकातील विजयपूर जिल्ह्यातील 9 महिन्यांच्या बाळावर PDA device closure आणि लातूर येथील 91 वर्षांच्या नागरिकावर टॅव्ही ही अत्याधुनिक शस्त्रक्रिया पार पडली. डॉक्टर सिद्धांत गांधी आणि डॉक्टर राहुल कारीमुंगी यांनी दिली माहिती.
सर्व प्रकारच्या हृदयाच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतील, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी असतील वेगवेगळ्या पद्धतीच्या किंवा लहान मुलांच्या छिद्र बंद करण्याच्या प्रोसिजर असतील, त्या सर्व करण्याचा प्रयत्न आम्ही इथे मागच्या वर्षभरातून करत आलेलो आहोत.
लिटिल फ्लावर कॉन्व्हेंट स्कूलमध्ये विज्ञान प्रदर्शन. KG पासून ते 10वी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनामध्ये भाग घेतला. Solapur जिल्ह्यातील साखर कारखानदार तोंड उघडायला तयार नाहीत. राजू शेट्टी यांची ऊस दरावरून प्रतिक्रिया.
या वर्षाचा ऊसाचा सीझन सुरू होऊन जवळपास एक महिना होऊन गेला, पण Solapur जिल्ह्यातले साखर कारखाने अजूनही तोंड उघडायला तयार नाही.
खासदार प्रणिती शिंदे संसदेत म्हणाल्या, Solapur जिल्ह्यातील शेतकऱ्यांवर Maharashtra सरकारनं अन्याय केला आहे.
Solapur आणि उस्मानाबादच्या शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्याय होत आहे. Maharashtra शासन करतेच, पण केंद्र शासन पण शेतकरी आमचे मायबाप आहेत, ह्या देशाचा कणा आहे आणि त्यांच्यावर अन्याय होतोय.
Solapur महापालिका निवडणुकीसाठी भाजप उद्यापासून इच्छुक उमेदवारांचे अर्ज मागवणार, तर काँग्रेसनं 2 वेळा मुदत देऊनही 92 जणांनीच मागितली उमेदवारी.
Sonal Panchal, Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic CIDASCO holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, 100% practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, 101 Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact 7447888222 and 6399888222.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77843 800.
महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांचं स्पष्टीकरण, म्हणाले 60 नाल्यांचं रेखांकन झालं पूर्ण, लवकरच डेव्हलपमेंट प्लॅन मंजुरीसाठी शासनाकडे पाठवणार. दत्त जयंतीनिमित्त जुळे सोलापुरातील कल्याणनगर येथील दत्त देवस्थानामध्ये पार पडलं रक्तदान शिबिर आणि महाप्रसाद कार्यक्रम. Maharashtra खो खो असोसिएशनच्या मान्यतेनं बाणेश्वर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बुऱ्हाणनगर इथं सुरू झालेल्या 51व्या कुमार मुली अजिंक्यपद आणि निवड चाचणी खो खो स्पर्धेच्या दुसऱ्या दिवशी मुलींच्या गटात धाराशिव, Solapur, ठाणे, सांगली, पुणे आणि रत्नागिरी यांनी प्रभावी कामगिरी केली. तर मुलांच्या गटात धाराशिव, Solapur, अहिल्यानगर, ठाणे, सातारा, नाशिक आणि पुणे या संघांनी दमदार विजय मिळवत स्पर्धेत जोरदार मारली मुसंडी. शेतकऱ्यांना केंद्रबिंदू ठेवून गुंतवणूक, पायाभूत सुविधा, महिला सक्षमीकरण यासह Maharashtra त महायुती सरकारच्या वतीनं चौफेर विकास सुरू असल्याचं प्रतिपादन भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं. रिझर्व्ह बँकेनं रेपो दरात 0.25% कपात केली असून रेपो दर आता 5.25% केलाय. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी आज मुंबईत द्वैमासिक पतधोरण केलं जाहीर.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
संघटित अवैध शस्त्रास्त्र आणि स्फोटक वाहतूक प्रकरणी राष्ट्रीय तपास यंत्रणा NIA कडून संयुक्त कारवाई. देशभरात 22 ठिकाणी घातले छापे, 4 जणांना केली अटक. सरकार गफले करण्यात घाबरणार नाही, Maharashtra आता थांबणार नाही. ठाकरे गटाच्या अंबादास दानवेंचा महायुती सरकारच्या वर्षपूर्तीवर हल्ला. यंत्रणेचा गैरफायदा घेत प्रबळ उमेदवारांना निवडणुकीपासून दूर केलं जात आहे. 3 वेळा नगरसेवक असलेल्या व्यक्तीचं नाव मतदार यादीतून वगळलं जात आहे. जितेंद्र आव्हाडांचा निवडणूक यंत्रणेवर हल्लाबोल. संसदेत खासदार विशाल पाटलांचा संताप. सांगलीच्या शौर्यचा दिल्लीत बळी, FIR नंतरही अटक नाही. संसदेतून शौर्यला न्यायाची केली मागणी. रवींद्र चव्हाण यांच्याबद्दल माझ्या मनात आदर, आमच्यात वाद नाही, केवळ निवडणूक अशी लढवू नये ही माझी भूमिका, त्यावर मी ठाम, निलेश राणे यांचं वक्तव्य.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
नगर परिषद नगरपंचायत मतमोजणीचा नागपूर उच्च न्यायालयाचा आदेश सर्वोच्च न्यायालयाकडून कायम, निकाल 21 डिसेंबरलाच लागणार. नोकरीमधील बोगस दिव्यांगांचा होणार पर्दाफाश, 760 जणांची पुन्हा तपासणी. दिव्यांग कल्याण विभागाचे सचिव तुकाराम मुंढे यांनी थेट कारवाईचा उगारला बडगा. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले, भारत रशिया मैत्री ध्रुव ताऱ्यासारखी, रशियन पर्यटकांना 30 दिवसांचा मोफत व्हिसा देणार. पुतीन म्हणाले, कोणत्याही अडथळ्याशिवाय तेल पुरवठा करू. ऊर्जा स्वावलंबेसाठी 1,18,000 कुटुंबीय ठरले पात्र. 100 युनिटपेक्षा कमी वापरातील वीज ग्राहकांना सौर ऊर्जेसाठी राज्य केंद्राकडून 90% अनुदान.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.